नाही बाकी.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना, आता आपल्याला करायचं मस्तपैकी अशा चपात्या. सकाळी काय झालं, फ्रीजमध्ये पीठ होतं पुरीनं मळून ठेवलेलं, त्यामुळं पिंकीनं केल्या डब्यापुरत्या चपात्या आणि त्यांना खायापुरत्या त्यांनी खाल्ल्या. आता अजून खात्याला त्याचा काय नाही विषय. पिंकी गोळ्या खाल्ल्या का?
आता खायचे.
अजून जेवून खा. सकाळी पोट भरून नसेल खाल्लं तर मायरेला चारत होते ना.
लागले का?
तर पिंकी काय भात काही करते. पिंके
हो.
काय भाऊ बहिणीचं असं म्हणणं आहे तुला कामासाठी आणली इथं?
कामासाठी नाही आणलं भावा बहिणीनं मला.
आ
काम बाईला करावंच लागतं कुठं जरी गेलं.
नाही, इकडे इकडे जरा घडीवर तुझ्या तोंडानेच दोन शब्द जरा. नाही जे खरं असेल ते सांग, उगाच कशाला उगाच आहे का नाही.
मग काय
असं म्हणणं आहे की कामापुरतं आणलंय आणि मी बसून खायला आली आणि तुला सगळं काम करायला होती, तू गरोदर आहे तर.
नाही भावा बहिणीनं, योगिता ताई करू लागतात मला, आम्ही दोघी करतोय, पोरी करू लागतात, मी नाही एकटी करत. आता भावा मला उभा राहून, आता उभा राहून जमतंय तसं मला करते मी इथं भाकरी म्हणजे स्वयंपाक.
जी मी काम करते ना, जी मी काम बर का, जी मी काम करते ना, हे कोणी काम करणार नाही. पहिली गोष्ट तर सांगते, विशेषतः म्हणजे तुम्हाला सांगते भाऊ बहिणींना, पुनम ताईची फॅमिली मोठी आहे.
हा
भांड्याचा गराडा आणि कपड्याचा राडा काय ही बघूनच माणूस आहे का नाही तिथंच खूळ घेऊन बसल.
भरपूर.
तुमच्या माहितीसाठी मी सांगते,
तुम्ही सगळं ते योगिता ताई करते आणि मी वरच करते फक्त स्वयंपाक.
तुमच्या माहितीसाठी मी सांगते, भांड्याचा गराडा आणि कपड्याचा राडा बघून आहे का नाही माणूस, आता तुम्हाला सांगते आम्हाला कळतं, आम्ही जीवावरनं जीव जाणतो, आम्हाला माहिती आहे की पिंकी गरोदर आहे म्हणून.
स्वयंपाक म्हणजे ते बी.
उलट आता रात्री पीठ मळून ठेवलं होतं, म्हणजे रात्रीच माहिती पोरींना पीठ मळून ठेवलं होतं, त्या चपात्या पिंकीनं करून दिल्यानं वरण केलं, शिरा बनवला. आणि परत मी हिला, मी बाहेर बसली होती तर तुम्हाला सांगते, माझ्या डोकं सुद्धा नाही विचारलं कालपासून, मायरीनं माझ्या डोकं विचारलंय हो का. ते पण निम अर्धा कुतडा तसा ठेवलाय, मायरीनं कपाळा टिकली लावली माझ्या.
मायरो म्हणजे
पियानं पीठ मळलं तर मी काय म्हणलं की पिंकी राहू दे म्हणलं, कारण की तिनं केलं तर मी तशी मागाशीच म्हणलं की पिंकी हा
भरपूर धुणं पडलंय भावा बहिणीनं. मग योगिता ताई काय म्हणले, मी धुणं धुती, मग म्हणलं मी चपात्या करते.
पण नाही तरी पण तिला राहू दे म्हणलं. पियाला म्हणलं की पिया पीठ मळ, मी चपात्या लाटून घेते, कारण की आता तुमचं दाजीन मीच राहिलो जेवायला, ही बाकीची चिडी पिंडरी हे सगळी जेवल्या ती, पण तरी पण दुपारच्याला लेकरं बाळ हे आहे ती म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं भूक लागती. तर मी काय म्हणलं पुरीला पीठ मळून ठेवा म्हणलं, जरी भूक लागलं तशा बरोबर चपात्या करायला येतील. आता जसं तुमच्या दाजीला मला लागतील तेवढ्या चपात्या लाटून घेते खायला. आता भांड्याचा गराळा पडलाय आपलं काय ते भांडे घासले, आता ही भांडी ही पडलेली मीच घासणार आहे. आता उलट आम्ही समजून घेतो. उलट मी काय म्हणलं की पिंकीला काय म्हणलं, आता पिंकीला 7वा महिना आहे, तिला काय खाली बसा येत नाही जास्त, तर म्हणलं की राहू दे तू आ.
मावशी, ही कुणाची बाटली आहे ग?
पण काय जण काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की पिंकीला काम करायला आणली, पिंकी गरोदर आहे तर पिंकी काम करते, तू नुसती खायापुरती चाली, मी खाते असं म्हणणं आहे.
तसं नाही भावा बहिणीनं, काम करावं लागतंय आणि काय आता सगळ्यांनी मिळून केलं तर होतंय.
बाय
एकटीला करायचं म्हणल्यावर मला तरी भावा बहिणीनं करेन का?
नाही, मी खायापुरती आली, मी खायापुरती आली. अहो अगं फोटो तर आणलं ते काय सकाळी पिंकीने शिरा दिलता होय पिंकी, ती पण मी भांडी घासली, भांडी ही घासून बसली आणि
भांडी तरी काय भावा बहिणीनं काय थोडी असते ती वय, एवढीच मोठी भांडी पडलेली होती मग ती
हा ती पूनम ताईचं पण ही दुखतं जास्त हे करून. तुम्हाला सांगते पिंकीला तर काय आपण इतक्या वेळ बसवू शकत नाही भांडी हे घासायला आणि कपडे बी धुवायला. आणि जी वरची जी काम आता धुणं भांडे करताना काय मी व्हिडिओ काढत नाही, काय आता धुणं भांडे करताना पण व्हिडिओ काढावा का म्हणून मी काय व्हिडिओ काढत नाही बरं का. आता हे चाललंय ह्यांचं स्वयंपाक पाण्याचं. सकाळी त्यांना गडबडीचा टाइम होता, वरण ही द्यायचं होतं करून म्हणले पिंकीनं काय वर डाळ ही शिजाय घातली मुगाची.
मी लवकर आंघोळ केली भावा बहिणीनं, आंघोळ केली म्हणून मी त्यांना केलं.
हा आता मला म्हणतात की तू आव्यान तू काय आंघोळ करू नको, नुसतीच खात राहा का. आता कसं आहे माहितीये का, आंघोळीचा प्रॉब्लेम हाय, डोक्यात किडं पडल्यावाने काय सांगायचं. आंघोळ करायची पण मी कपडे भांडी ही करायला लागले ना, कपडे भांडी करायचं म्हणलं मोटर चालू करावी लागते, मोटर चालू केलं की सगळं मग राडा रपाटाच होऊन बसतोय, सगळं भिजून बसतोय.
हा.
त्यामुळे मग मी काय करते, सगळं काम हे झाल्यानंतर निवांत आंघोळ करते, असं करते मी. तर चला आता मला खायापुरत्या तुमच्या दाजीला मला चपात्या करते, म्हणजे 7 5 5 7 8 चपात्या करते. ह्यांना भूक लागली तर खाई. पिंकी अजून जेवण, पिंकी गोळ्या नको खाऊ, पोट भरून जेवण गोळ्या खा, लगेच नको गोळ्या खाऊ. तर हो का तुमचं दाजीकडे बसले तर या तुमच्या दाजींचा आराम चाललाय भावा बहिणीनं निवांत आपला.
कसली बाग आहे?
तुमच्या दाजीला काय कपडे इकडं बर्थडेला यायच्या टायमाला तर तुम्हाला सांगते त्यांनी कपडे आणले होते असे, ती पण आपण अंडरवेट ही ती परत आणली होती त्यांना, ती पण विसरून राहिली होती. त्यांची पण एक ड्रेस घेऊन आलं होतं ती. आता आपण कुठं गावाला निघायचं म्हणल्यावर कपडे चपडा घ्यायचा का नाही, पण तुमचं दाजी काय तसलं करतच नाही तर. आणि तसं तर आमचं प्लॅनिंग आईला सोडून माघारी जायचं होतं, पण आता दाजींचं असं झाल्यामुळं आम्हाला इकडे यावं लागलं भावा बहिणींनो. तर माझा दाजीनं घातलेला एकच जे ड्रेस आहे, मी आणलं होतं माझं गावन हे मी आणलेलं आहे बरं का, पण तुमच्या दाजीचं जे अंगावरचा ड्रेस होता तो ड्रेस त्यांचा हाय असा होता. मग आता दाजींचं दाजी काल काय म्हणलं, दाजी म्हणलं की अरे माझे कपडे हे आहेत दे म्हणलं पाहुण्यांना घालायला. पण आता पाहुण्यांना घालायला द्यायला तुमच्या दाजींची ह्या मोठ्या दाजींची कंबर कुठं ह्या दाजींची कंबर कुठं, मेळच तालमेळच लागणार नाही होय.
हो हो. तर त्यांची कपडे मला बसली नसती नाही.
हां ती देवकुळ्या पाहुण्याबरोबर गेलं होतं गावात, मगाच्याने गेलं होतं लय वाढवळ तासभर तिकडं जाऊन बसलं चांगलं. मग आता राजू गेला डबा घेऊन, राजू डबा घेऊन गेला तर मग एकटाच गेला ती. तसं पाहुण्याने ह्या दोघांनी जायचं होतं, पण आता हे गेल्यामुळं तिकडं हे तुम्हाला भेटलं होतं ना राजू जाताना?
हा, भेटले की बोलून बोलून गेलं.
हां
म्हणजे आलो जरा गावात डबा दिला जाऊ.
तुम्ही म्हणा नाही मी येतो म्हणून,
नाही म्हणते काय, म्हणजे आलो म्हणा आले.
कारण की तुमचं दाजीने काही जेवलं नव्हतं, ते देवकुळ्या पाहुण्यावर गेलं होतं, त्यांनी काही जेवण नव्हतं केलं. आता तुमचं दाजीने मी जेवण करायचं राहिलं नाही, आता चपाती हे करून घेते मी जेवायला. पूनम ताईला ह्यांना दिला डबा भावा बहिणींनो.
आता पोरींना सगळ्या तुम्हाला सांगते, सगळ्यांना आंघोळ्या करा म्हणलं. तुमच्या दाजीची तुम्ही पण केली का नाही आंघोळ?
गेली का तुम्ही?
सगळ्यांच्या आंघोळी झाल्या सगळ्यांच्या. बारक्या चिरक्याशी मायरीची हो का इकडे इतके मैदाळी भांडी हिनं घासून ठेवलेली आहे ती. मग ती मोटर चालू ही करायची म्हणली का नाही, मोटर भांडी ही ती सगळे घासली, सगळा राडा रपाटा सगळ्या एका घरात झाला होता. कशामुळं? आता पूनमताई तिच्या ती येडात, पूनमताई तिच्या ती येडात कशामुळं? तर आता तिच्या नवऱ्याचं असं झालंय म्हणल्यानंतर तिनं बाहेर बघायचं का घरात बघायचं, आणि लेकरांवर काय कुठल्या गोष्टी आपल्याला हे करायच्यात का? बघा पूनमताईच्या सासूबाईनं कशाचं कालवण दिलं या. त्यांना बी भाकरी तुकडा खायचा होता तर त्यांना म्हणलं वरण न्या, वरण दिलं त्यांना. मग ती तुम्ही जेवला का व? खाल्लं का? तर त्या बी जेवल्या, वरण ही न्या म्हणलं. तर आता त्यांनी काय आणून दिलेलं आहे, भोपळा का काय केलेला आहे,
कालवण कालवण आणलेलं आहे.
कालवण आणून दिलेला आहे.
लय पीठ सांडलं.
हे तर पापड ठेव पिंकी, कोणी तर तिकडे चपात्या मी करते भगवान करा करा तो खाया पुरत्या करते 7-8 चपात्या भावा बहिणींनो. आता दुपारपर्यंत आपलं गॅस पेटवलाय का
नाही, हे पुसून घ्यावं म्हणलं, लय पीठ सांडलं.
ते किचन हे सगळं राडा काढायचा परत. राजूने केली ते सकाळी देवपूजा हे कोण
देव उठली की देवपूजा असते त्यांची.
डोकं नुसतं फन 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 करायला लागलंय माझं तर. हो का इकडे त्यांना पोरींना आंघोळ्याचं ह्यांचे चाललंय. तर मायरे हो का मायरे कशी करते, मायरा काय करते तू? कोंडून नको ठेवू तिला. अपूर्वा ये इकडं, अपो चल बघ काय मामा मावशी काय म्हणतात.
काय
मामा मावशी म्हणतात की तू नुसती खायला आलीच, काम काम करत नाही म्हणतात मला.
अयो तुला वय मामांना मावशांना तसं नका म्हणू, मावशी लय काम करती.
हा खरं काम करते का खोटं काम करते का?
खरं दोन दोन पाय भांडी घासती.
भांडी घासली.
आता ढीग लागलाय कपड्यांचा.
कपड्याचा माझ्या माझ्या का तुम्हाला दाखवते मी. हो हो का एवढे कपडे धुवायचे ती बर का, ही कपडे धुवायचे ती. आणि तुम्हाला सांगते बाथरूम मध्ये अजून आहे ती.
अजून बी आहेत.
होय बाय.
हा
आणि मला काय माहिती ती काम करत नाही ती, मी खायापुरती आली. कसं काय करायचं अपूर्वा?
काय नको ऐकत जाऊ.
होय पिंके काय करायचं सांग आता तूच, तू सांग.
नाही करताय की, सांगितलं की भावा बहिणीला, सांगितलं की भावा बहिणीला करताय म्हणून.
मला म्हणतात की पिंकी गरोदर आहे तिला काम करायला तू लावलंय.
आणि मग आता मी बसल्यावर भावा बहिणीला मायरूच्या बाबाला नाही मला आवडत तर काम केलेलं करू.
उलट माणसं म्हणतात की गरोदर काम परत काम केलेलं लय चांगलं असतं, डिलिव्हरीला हलकं जातं.
अहो मायरूचा पप्पा तर मला लय काम सांगते तर घरी नुसतं बोटावर नाचवते.
आणि उलट काम केलेलं आणि नंदा आहे का नाही, नंदा उलट जीवावर जीव जाणार आहे ते. तर काय लोक का असे बोलते ते भांडणं लावून द्यायचं करतात. कसं काय करायचं बाय? आम्ही आलो सुखा दुखाला, आम्ही भांडणं करायला नाही आलेलो भाऊ बहिणींनो.
नाही भांडण करायचं.
आणि नाही पिंकीनं जरी तुम्हाला सांगते कोपरा धरून बसलं तर तिला काय हाणून मारून आम्ही काम करायला लावणार आहे का सांगा तुम्ही आम्हाला?
भावा बहिणींनो, काम करावंच लागतं सगळं. बघा की. पण माझाच हात बसत नाही तुमच्या आधी.
काय आता काय बोलावं तसं
आणि करावं तर भाऊ बहिणीनं, आपण काय ह्याला शॉपला नाही आलेलो, आपल्याला पाहुण्याला बघायला आलोय, सगळ्यांनी मिळून केलं.
तसं हो का पहिल्यापासून आम्ही सगळे एकत्र आलो ना, तिनं पण बिचारी हो का ती काय तिला काय आपण म्हणत नाही काय ती काय काम करत नाही किंवा आपल्या कुठल्याच व्हिडिओमध्ये असं नाही म्हणलं की पिंकी काम करत नाही, कारण की तिला बी कळतंय बायच्या जातीला ना. असं माझं कसं होतंय माहितीये का पिंका, माझं काय काम केलं दाखवा येत नाही.
हा.
<laughs> विषय काय होतोय माहितीये का भाऊ बहिणीनो, मी जे काम करते ना हे काम करताना मला दाखवायला येत नाही, मी काही व्हिडिओ बनवत नाही, त्यामुळं कसं होतंय माहितीये का लोकांना असं वाटतं की मी काही काम करत नाही.
मग काय?
आता जरा तुम्हाला म्हणते मी जरी बसून खायला आलेले असले,
बाहेरची भांडी दाखवा की घासलेली दोन्हीच्या दोन्ही ती टप दाखवा की.
तूच सांग आता, तूच सांग, मी तर दाखवले नाही, सांग तूच आता तुझ्या तोंडाने, मी तर सांगितलं.
भावा बहिणीनं बाहेर आणखी बी टप तसं राहायचं, त्यातली निमी अर्धी भांडी इथं आणून खरकाटी बी केली, पण तेवढे तो का त्यांनी दोन टप एवढा राहायचं तेवढी भांडी घासली ती.
आणि एवढं काम पूनम ताईला असतं सगळं हे,
आणि एवढं सगळं तर काम करून तयार असतंय, मग आपण आल्यावर त्यांना थोडं तर नको का आराम द्यायला,
पूनम ताई काम करून मशीनवरचं ह्याच्यावरचं काम करते.
मग रोजचं त्यांचं त्यांना आहेच की मग त्यांच्या पद्धतीने.
ग ती उगा म्हणत नाही ती बाय माणसाने का नाही काम किती बी करू द्या, ती काम केलेलं कधीच दिसत नाही, बाया माणसाचं काम केलेलं कधी दिसत नाही. चला भाऊ बहिणींनो घेते मी आपल्या दोन चार चपात्या लाटून आपल्या खायला, आणि भांडी एवढे घासती आणि कपडे धुती आणि मग आंघोळ करते. हे माझं असं असतं, नाही तर सगळ्या मोटरीनं मी भिजती बायानो.
<laughs> शिवानी
हो तर चला मग या सगळ्यांनी आपापली काळजी आता ज्यांना जी काय समजायचंय ते तुम्ही समजू शकता. जरी तुम्ही म्हणला का नाही पिंकीला गरवर आहे, पिंकीला काम करायला आणली, तरी पण तुम्ही तसं समजू शकता. पिंकीला म्हणजे पिंकीला गरवर आहे आणि पिंकीला काम सांगतोय असं बी तुम्ही समजू शकता.
तसं नाही भावा बहिणीनं, काय काम हे सर्वांना करावंच लागतं.
तुमचा प्रश्न आहे, बरोबर आहे. ज्या त्याचा प्रश्न असतो भाऊ बहिणीनो जास्त, पण त्याला असू द्या काय लोक असतात का नाही त्यांना माहिती असतं अगं सगळं.
मायरूच्या बाबांनी तर मला पाठच उठावलं, सगळ्याच्या आधी आंघोळ करायला मला लावलं.
त्याला बी काळजी आहे की बाबा आपली बाई गरोदर आहे की पुढं पुढं जड नाही जावं.
म्हणजे गरोदरपणात सारखं बसणं बी योग्य नाही.
आता आपण तर हो का आपण किती केलं तर नंद आहे, आपण जरी काय गोष्टी अशा बोललं तर भाऊजायला सुद्धा कसं वाटेल की बाया माझ्यावर लईच दबाव टाकते ते, त्यामुळं आम्ही काय बोलत नाही. तिचा नवरा आणि ती जेवढं तुम्हाला सांगते तिच्या हिथंच जाऊ द्या, तिच्या घरी जरी तुम्हाला सांगते हालचाल ही केली तर तिला आता पहिलं तिचं सिजर झालेलं आहे, नॉर्मल होण्याची सुद्धा शक्यता आहे. असं ना काही तिला काय प्रॉब्लेम होता, पण तिला बीपी कशामुळे तुला सिजर झालं का?
मायरूचं सगळं पोटातलं पाणी कमी झालं उलट्याने झालं होतं.
हां म्हणजे बाळ कोरडं पडलं होतं, बाळ कोरडं पडलं होतं ना,
मायरूला बाळाला धोका होता, हा आईला बी धोका होता.
हां त्यामुळं. आणि पहिलं तर तुम्हाला माहिती आहे का माझी माया आहे ना किती बी लावलेली आहे ना कधीच कुणाला दिसत नाही, पण मी माया लावते का नाही नाही माझ्या अंतिकरणातून लावते ते सगळ्याला माहिती आहे. ज्या टायमाला पिंकीची डिलिव्हरी झालते ना, पहिल्या स्टार्टिंगला पिंकीची डिलिव्हरी झालते ना, त्या टायमाला पिंकीपाशी मी होती, माहिती आहे का तुम्हाला.
काय
आणि ती पण राजू तिथं दवाखान्यात होता, मी शेजारच्या पोराला जिथलं आमच्या तिथलं शेजारचं पोरगं होतं का नाही त्याला मी भैया म्हणजे भावाप्रमाणेच आपले आहे, त्याला म्हणलं की भैया असं असं झालंय, म्हणलं डिलिव्हरी झालेली आहे भाऊजाईची, ही काय बेशीतच होती, हिला काय सुजून फुगून ते बी ह्याच्यावर पडलेली होती.
<laughs> मला आठवतच नाही.
हिला काही हे नव्हतं,
म्हणजे भावा बहिणीला आल्या होत्या, म्हणजे असं थोडा थोडा उघडलेला चेहरा दिसला होता योगिता ताईचा परत.
हिला काय माहित नाही. ही जी आहे, हिचं वडील होतं, तुम्हाला सांगते, राजू पिंकी पशीच होता. हिला होतं रक्त कमी. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मग तिथल्या एका शेजारच्या म्हणजे पोराला म्हणलं, आपल्या भावाप्रमाणे त्याला म्हणलं की भैया म्हणलं असं असं झालंय का म्हणलं, आणि म्हणलं बाळाचं पाणी बी कमी होतं, डिलिव्हरी झाली, कोण नव्हतं गेलं, पण पहिल्या स्टार्टिंगला मी पिंकी पशी होते, तुमच्या माहितीसाठी मी सांगते. आणि तिला रक्त बी कमी पडलं होतं आणि राजूनं पैसे भरलं होतं 3000 रुपये का काय, त्याला पडत होतं 500 रुपये कमी. त्या टायमाला मी जात होती आईला, आई बरं कामाला कांदा भरायला जात होती, तर माझा हाय असा पगार आलेला आहे ना, मी हिला रक्ताला दिला होता. पण विषय असा झाला की हिला रक्त परत डिलिव्हरी झाल्यामुळे भरावं लागलं नाही, ते रक्त परत रिटर्न केलं होतं, आहे का नाही. पण ते कसं
पैसे दिले नव्हते की पण माघारी.
काय माहिती, पण रक्त दिलं माघारी 3500 रुपये काय भरलं होतं त्याच्याकडे, तुझ्या नवऱ्याकडे 3000 रुपये होतं, 500 कमी पडले तर मी दिलं होतं.
हा हा. आणि
तर असं हो का, मी जरी माया लावली का नाही किती, तर हो का ह्यांना जरी वाटलं का नाही नाही लावत तर नाही लावत, समाजाला वाटलं का नाही नाही लावत नाही लावत, असं काय नाही.
अय आम्हाला वाटतं बरं का, <laughs> आम्हाला वाटतं.
तर तुम्हाला सांगते हो का, आपल्या का नाही जे काय आपण करतो ना हे अंतकरणातून करतो. आता बहिणीचा माझा विषय तुम्हाला सांगते, बहिणीचं माझं बी होत राहतं, पण तिला बी माहिती आहे योग्य कशी आहे आणि कशी नाही ती. ती बोलते मला, मला पण तुम्हाला सांगते तेवढ्या पुरतं तिचा राग येतो, पण आम्ही दोघे एकमेकाला समजून घेतो.
आणि कुठंतरी मोठ्या माणसाने बोलायला भावा बहिणी तिथं आपलं भलं असतंय.
आमच्या दोघीचं कुठल्या बी गोष्टीवरनं होतं, कशावरनं बोलता बोलता बी होतं. पिंकीला बी माहिती आहे, होय पिंकी,
भावा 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 बहिणीचं होतच राहतंय भावा बहिणीचं.
तुला माहिती आहे पुनम ताईचं माझं, त्याला कारण नसतं.
मग काय
आता तिनं मस्त कारण ते आहे त्याचं सांगितलं होतं बरं का, पण ती बी कारण असेल, मी काय तिला चुकीची ठरवत नाही, ती बी कारण असेल, पण माझं तिचं आहे का नाही क्षणा क्षणावरनं मिनटा मिनटावरनं तू तिरगा मिरगी जणू काय नवरा बायकोची भांडणं आहे ती, असं आमचं जलतं. आणि परत आम्ही दोघी एक पण होतो, त्याचा काय विषय नाही. तर चला असू दे आता मस्तपैकी पूनमताईच्या सासूबाईंना कशाचं कालवण दिलेलं आहे, बटाट्यानं काय टमाटे केलेलं आहे, आता करते मस्तपैकी चपात्या. अजून पिंकीला एक बार आपण सगळेजण जेवणार, मग ती गोळ्या खाईल तिच्या प्रेग्नन्सीच्या तिला दिलेल्या. चला मग घ्या सगळ्यांना आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.
Bye. भावा बहिणींनो, गलत फेमीमध्ये राहू नका भावा बहिणींनो, काम करते त्या योगिता ताई.
अगं असं ते काय बोलणार आहे, काय विनाकारण काय बोलणार आहे असते ती, त्यांना उत्तर द्यावे लागतं.
केल्या केल्या म्हणत जावा, पण दाखवत नाही ते.
चला मग बाय बाय.
बाय.